नमस्कार, मी सौ सुशांता कवठणकर, राहणार कोथरूड, पुणे. Renuka Arts sparsh drukshravya Diwali ank दोन हजार पंचवीस कविता विभाग या विभागातर्फे मी टिकली या विषयावर स्वरचित कविता सादर करत आहे. स्त्रियांना साजशृंगार करताना जसं हातात, गळ्यात, कानामध्ये दागिने लागतात, जे त्यांच्या सौंदर्यात भरच घालत असतात, तसेच त्यांच्या कपाळीसुद्धा रेखीव अशी टिकली असली जी त्यांच्या साडीला, ड्रेसला शोभणारी, तर ती त्यांच्या सौंदर्यात भरच घालत असते. तर अशा टिकली या विषयावर मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. ऐका तर मग. कवितेचं नाव आहे टिकली. एक होती टिकली, एक होती टिकली, झटकन जागेवरून उठली आणि कपाळावर जाऊन बसली. एक होती टिकली, झटकन जागेवरून उठली आणि कपाळावर जाऊन बसली. कधी लाल तर कधी निळी, कधी लाल तर कधी निळी, दिसायला रेखीव चंद्रकोर. कधी लाल तर कधी निळी, दिसायला रेखीव चंद्रकोर. खुलून दिसली कपाळी ललनेच्या भाळी, खुलून दिसली कपाळी ललनेच्या भाळी. रंगीबेरंगी रंगांनी सजली, रंगीबेरंगी रंगांनी सजली, कधी मोत्याने तर कधी खड्याने, कधी मोत्याने तर कधी खड्याने. लावण्य लतिकेला शोभून दिसली, लावण्य लतिकेला शोभून दिसली, भाव खाऊन तिथेच टिकली. लावण्य लतिकेला शोभून दिसली, भाव खाऊन तिथेच टिकली. काय तिची शान, काय तिची शान, तिला मोठा मान, काय तिची शान, तिला मोठा मान, कुंकवाच्या जागी असते तिचेच मोठे स्थान. काय तिची शान, तिला मोठा मान, कुंकवाच्या जागी असते तिचेच मोठे स्थान. कधी बारीक चंद्रकोर, कधी बारीक चंद्रकोर तर कधी पौर्णिमेचा चंद्रमा, कधी बारीक चंद्रकोर तर कधी पौर्णिमेचा चंद्रमा. कुरळ्या केसांमध्ये, कुरळ्या केसांमध्ये तिची उठून दिसे प्रतिमा, कुरळ्या केसांमध्ये तिची उठून दिसे प्रतिमा. तिच्याविना नाही, तिच्याविना नाही कपाळ दिसत खुलून, तिच्याविना नाही कपाळ दिसे खुलून. सौभाग्यवतीला मिळतो मान, सौभाग्यवतीला मिळतो मान, म्हणून तर तिची टिकून आहे शान, म्हणून तर तिची टिकून आहे शान, म्हणून तर तिची टिकून आहे शान. Thank you.